आणि मग गणपतीची मूर्ती आणल्या जाते, आहे की नाही? गणपतीची मूर्ती असते का? थोडं विचार करून <laughs> सांगा. हा, मग काय असतं विठ्ठल महाराज? सुपारी असते. देवबाप्पा लगेच एक धान्याची थोडी रास मांडतात, एक सुपारी घेतात, ते सुपारी त्याच्यावर ठेवतात आणि घ्या हातामध्ये अक्षदा घ्या आणि मग आव्हानम आसार्धे अक्षदाम समर्पयामी, शुद्धोदक स्नानम समर्पयामी, उष्णोदक स्नानम समर्पयामी, धूपम घ्रापयामी, दीपम दर्शयामी, औषधा नैवेद्यम समर्पयामी, नमस्कारम करोमी. या ह्या पूजा श्री गणेश देवताभ्यो नमो नमः, ग्रामदेवता म्हणे कुलदेवताभ्यो नमो नमः, इष्टदेवताभ्यो नमो नमः. <laughs> आणि मग त्या गणपतीची यथासांग पूजा केल्या जाते आणि त्याला नमस्कार केला जातो. आता काय झालं, ते गणपती बाप्पा झाले. काय झाले? होते काय अगोदर? बोला, बोलत चला. सुपारी होती. सुपारीचा आता काय झाला? गणपती झाला, बरोबर? सुपारीचा गणपती झाला. सगळी पूजा वगैरे संपन्न झाली. पूजा झाल्यानंतर यजमानाने सगळे 4-2 पै पाहुणे बोलवले, सोयरे धायरे, गावातले इष्टमित्र, काही स्वकीय बांधव मंडळी वगैरे वगैरे, भावकीतले काही इकडले तिकडे माणसं जमा झाली, जेवायला बसले. जेवायला पंक्ती झाल्यानंतर, पंक्तीत जेवल्यानंतर पाहुण्यांनी ढेरीहून हात फिरले, ढेकरं देत देत खोलीतून बाहेर आले आणि बैठकीत येऊन बसले. आज उपवास आहे त्यामुळे ढेकर येत नाही, बळच आणावं लागेल. <laughs> बैठकीत येऊन बसल्यानंतर माणसं बसल्या बैठकीत की अशी सरळ बसत नाही, अशी मांडीव पाया पाय टाकून म्हातारा बसला, पाया लगेच पानाचा ए बाळ्या, अरे पानाचा इडान, पानाचं तबकन पानपुडा सोबत लगेच पोऱ्या घेऊन आला. आल्यानंतर पाहुण्याने पानाच्या तबकातले 2 पानं घेतले, असे असे झटकले, त्या देत फोडला, पान असं असं पुसून मांडीवर टाकलं. पानपुड्यातलं उघडला, पानपुड्यातली चुन्याची डबी घेतली. अगोदर चुना पानाला लावला, नंतर यजमानाला जाता जाता लावला. आपलं <laughs> पुन्हा पानाला चुना लावल्या जातो. त्यानंतर थोडासा काट टाकला, त्याच्यावर सोप टाकले, थोडा पुदिना टाकला आणि मग पान गुंडाळ, तेवढे सुपारी राहिली. अडकीता हातात घेतला आणि पानपुड्यात असं असं बघितलं तर ते पानपुड्यात सुपारीत नाही ना. अरे यजमानाच्या लक्षात आलं, अरे बाळ्या लवकर पटकन घरातून सुपारी आण. सुपारी आणायला बाळ्या घरात गेला. 15 मिनिटं त्याने ढेव डबा पालथा, तेव डबा पालथा, सगळे डबे पालथे उलथे केले, पण एका डब्यात सुपारी सापडली
नाही.
आणि पप्पा सुपारीत नाही. अरे काय येडा झालास काय, सुपारी नाही म्हणते का पाहुणे रावण्यात काय चव घालतो का, हे 100 चिनो जाय ना छटकभर सुपारी आण दुकानात. तो पोरग पळत पळत दुकानात गेलं, दुकानात गेलं तर तसंच वापस आलं. काय झालं रे? पप्पा दुकानदार घरी नाही, दुकानदार कुलूप लावून लग्नाला गेले. आता काय करावं, गावात एकच दुकान, मग आता काय करायचं? म्हणला पप्पा काय करायचं आता, जाऊ द्या तसेच पानं जाऊ द्या. अरे तसं असतं का रे पाहुणे रावण्या, तसं काय ओपत का ते? मग आता काय करायचं? अन्न तिथली उठलं, कुठली <laughs> चौरंगावरची. आता ते काय होता तो गणपती आहे तो. तो म्हणला बाबा गणपती आहे तो पप्पा. झाली पूजा आता, आता काय असतं ते जा आणून उचल. आणि मग काय पोरगा गेला महाराज, तो गणपती उचलला त्याने. गणपती उचलला, पाहुण्याला आणून दिला. पाहुण्याने बघितलं नाही बर्डी एका छाली आहे, कर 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 त्याला कुंकू लागले का हळद लागली का काय लागले, कर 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 आडकी त्यात त्याने भोगा करून टाकला, कच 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 चावून. हा फस्त गणपती. अर्थात <laughs> सांगण्याचं.